Beed citizen live update. Sarpanch Santosh Deshmukh यांची अतिशय क्रूरपणे हत्या झालेली आहे. या प्रकरणात जे मुख्य आरोपी आहेत सुदर्शन घुले यांना येथील माजी मंत्र्यांचा सपोर्ट आहे. वाल्मिक कराड नावाचा एक एवढा मोठा गुंड, त्यालाही ते सपोर्ट करतात असा गंभीर आरोप महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजी राजे यांनी आज शनिवारी मस्साजोग इथं माध्यमांशी बोलताना केलाय. देशमुख यांचे मारेकरी कोणत्या पक्षाचे आहेत तेही पहा. विष्णू चाटे हा तालुका अध्यक्ष आहे. अजित पवारांनी त्यांचं आत्मचिंतन करायला हवं असा सल्लाही छत्रपती संभाजी राजे यांनी दिलाय. पाहूया छत्रपती संभाजी राजे नेमके काय म्हणाले. केज तालुक्यातील मस्साजोग इथं महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजी राजे यांनी भेट देऊन देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी देशमुख यांची हत्या पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे झाली आहे. 3.5 तास पोलिसांनी केवळ मजा बघितली असा आरोप करत ज्या पोलीस निरीक्षक महाजन यांच्या हद्दीत ही घटना घडली त्यांना केवळ सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले, हे असं चालणार नाही. त्यांच्याच निष्क्रियतेमुळे हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे PI Mahajan यांच्यासह इतर पोलिसांनाही सह आरोपी करा अशी मागणी छत्रपती संभाजीराजे यांनी केली आहे. पोलीस प्रशासनानं CID कडे तपास दिलेला आहे, मात्र हा तपास SIT कडे देण्यात यावा ही माझीच नव्हे तर येथील ग्रामस्थांची मागणी आहे. या प्रकरणातील प्रमुख आरोपी व इतर आरोपींना तात्काळ अटक करा असंही छत्रपती संभाजीराजे यांनी सांगितलंय.
इतकी क्रूर हत्या महाराष्ट्रात झालेली आहे, बीडमध्ये झाली. मला ते ऐकून मी भेरून गेलो. ते महाराष्ट्रात बीड असं घडू शकते कसं? म्हणजे बीड बिहारच्या मार्गावर चाललंय का, हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. हा साधा गरीब सामान्य कुटुंबातला मुलगा संतोष देशमुख, ही त्याची तिसरी टर्म आहे सरपंच, इतका प्रामाणिक काम करणारा व्यक्ती तिथं अन्यायाच्या विरोधात लढा देण्यासाठी तो पुढे गेला. तिथं पवनचक्कीचं काय जे काय काम चालू आहे तिथं दमदाटी झाली होती, ते सुद्धा बौद्ध समाजाच्या मुलाकडे सोनवणे, अशोक सोनवणे ते विचारण्यासाठी गेले आणि त्याच्यामुळे जे नंतर पुढे काय घडलं, इतकी क्रूर हत्या, त्याच्या भावाने ज्या मिनिटाला ती बॉडी मिळाल्यावर 36 फोन त्या काटेशी केले, चाटेशी केले, 36 फोन केले. पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी ही 3 तास 3.5 तास ही मजा पाहिली.
आणि आता काय केलंय, सक्तीच्या रजेवर त्या PIला पाठवलंय, एकाला निलंबित केले. हे असं चालणार नाही. या पोलिसांना जे PI तो जो कोण त्याला सह आरोपी केल्याशिवाय हे आम्ही कोण गप्प बसणार नाही. ह्याच्या माग तो सुदर्शन कोण, तो सुदर्शन घुले हा फरार झालाय म्हणतात, 7 दिवस बाहेर आहे. पिक्चर स्टाईल त्याला मर्डर केलेलं आहे. अजून 7 दिवस तुम्ही अटक करू शकत नाही. आणि हे कुठल्या पक्षातले लोक आहेत हे अजित पवारांनी त्याचं चिंतन करावं. या पक्ष ज्या घुलेला जो सपोर्ट असतो ते इथले माजी मंत्री यांनी पूर्ण लक्ष घालून यांना हजर का करत नाहीत? मग ते त्यांच्या पक्ष चाटे कोण त्यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख आहे वाल्मिक कराड, हा कुठला इतका मोठा गुंड, त्याला सपोर्ट करतात. मुख्यमंत्री असतील, अनेक मंत्र्यांच्या बरोबर त्याला घेऊन फोटो काढायचं. आणि इतकी वाज ही चालली ना, आपण गप. मी IG मिश्रांशी बोललो, त्यांना सुद्धा ह्याच्याबद्दल काही उत्तर देता आलं नाही. हिवाळी अधिवेशन आहे उद्यापासून. जर तुम्ही याच्याबद्दल यांना सह आरोपी या सगळ्या पोलिसांना जे कोण PI त्यांना सह आरोपी केला नाही आणि या गरीब लोकांच्यावर न्यायाची भूमिका घेतली नाही तर आम्ही सगळे गावातले लोक, सगळेजण आम्ही तुम्हाला कोणालाही सोडणार नाही. मी शिवाजी महाराजांचा वंशज आहे. आम्ही शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात नेहमी न्यायाची भूमिका घेतली. 18 पगड जात 12 बलुतेदारांना घेऊन न्यायाची भूमिका घेतली. आपण नुसतं शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार करतो आणि हे महाराष्ट्रात चालतंय. माझी मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सूचना राहील, तुम्ही जातीने याच्यात लक्षात घाला. अजूनही हातातला हा विषय, या भावना मी लोकांच्या ऐकल्या काय ते उद्या स्फोट होईल तर मी ते जबाबदार राहणार नाही. त्या काय सगळे व्हिडिओज आहेत ज्या पद्धतीने क्रूर मांडलेले आहे, पोलिसांच्या समोर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. कसं अपहरण केलं, तो ड्रायव्हर सुद्धा त्याचा भाऊच आहे, ड्रायव्हर नाही आहे त्याचा, जो गाडी चालवतो भाऊच आहे त्याचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.